होळीच्या नैवेद्यासाठी काठोकाठ पुरणाने भरलेली अगदी सुमधुर अगदी मऊ लुसलुशीत अशी ही पुरणपोळी आज आपण तयार करणार आहोत. ही पुरणपोळी आपण फार कमीत कमी तेलाचा वापर करून तयार करणार आहोत. जरा सुद्धा जास्तीचं तेल न वापरता अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी तशीच ही पुरणपोळी तयार होते. आणि बघा अगदी कळेपर्यंत सारण असं पोचलेलं आहे. अगदी पुरणाने गच्च भरलेली ही पुरणपोळी आहे. काही जणांना वाटते की पुरणपोळी खूप फुगली आहे तर पुरण कमी भरलेलं असेल, पण बघा भरपूर असं पुरण भरलं आहे. अगदी त्याच्या आवरणामधून माझे बोट दिसतायत एवढं पातळ त्याचं आवरण झालं आहे. ही तेलपोळी तयार करताना भरपूर अशा तेलाचा वापर न करता अगदी थोड्याशा तेलाचा वापर केला आहे तरी तरी सुद्धा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ह्या मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम एक कप चण्याची डाळ मी तीन ते चार तासापूर्वी भिजत घातली होती. बघा छान भिजली आहे. मेजरिंग कपाने एक कप ही डाळ मी घेतली आणि तीन ते चार पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतली आणि मग भिजत घातली. डाळ भिजून घेतली की ती पटकन शिजते. आता ही डाळ मी स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घेतली आहे होती, म्हणून त्या डाळीच्या पाण्यासहितच ही डाळ मी कुकरमध्ये काढून घेतली आहे. आता ही डाळ शिजण्यासाठी पाणी किती घालायचं तर अगदी किंचित डाळ शिजून थोडंसं पाणी वर येईल एवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. ही डाळ भिजवलेली आहे म्हणून मी जास्तीचं पाणी घालत नाहीये आणि मला कटाची आमटी सुद्धा बनवायची नाही, त्यामुळे अगदी थोडं पाणी घातलं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा तेल घालायचं. तुम्हाला साजूक तूप घालायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. तुम्हाला इथे हळद घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी जो त्याचा नैसर्गिक रंग येतो तोच ठेवणार आहे, त्यामुळे मी हळद अजिबात घातलेली नाही. आता कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर तीन ते चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अगदी तीन शिट्ट्या घेतल्या तरी चालेल. त्यानंतर आता आपण कणिक भिजूया. त्याकरिता इथे मी गव्हाची अगदी बारीक दळलेली कणिक घेतली आहे. ही कणिक मी वस्त्रगाळ करून घेतलेली आहे की जेणेकरून आपली पोळी छान होईल. पाऊण कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप फक्त मैदा घेतलेला आहे, कारण आज आपण तेल पोळी करणार आहोत म्हणून थोडासा मैदा घातला आहे. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही पूर्ण कणिक घेऊ शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक चमचा तूप घालायचं. नंतर इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतला आहे आणि त्यामध्ये अगदी चिमूटभर अशी हळद घालून घेतली आहे. पाण्यामध्ये अशी हळद घातल्यामुळे हळदीचा अगदी सौम्य साधारण असा रंग आपल्या पोळीला येतो. फार असा गडद किंवा फार अशा पिवळ्या धम्म आपल्या पोळ्या दिसत नाहीत, अगदी नैसर्गिक पिवळा रंग येतो. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीला भिजवतो तशी ही कणिक भिजवून घ्यायची. फार अशी मऊ किंवा फार अशी घट्ट भिजवायची नाही, कारण आपण ही पुन्हा भिजण्यासाठी ठेवणार आहोत. बघा, हळद अगदी तळाशी बसलेली आहे. अगदी साधारण असा पिवळा रंग आपल्या या पोळीला येणार आहे. आता एखादं ओलसर सुती कापड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अशी ही कणिक गुंडाळून घ्यायची आहे आणि ही कणिक बुडेल इथपर्यंत हे पाणी घालायचं आहे. फक्त लक्षात ठेवा की कणिक आपल्याला फार सैल मळायची नाही, बऱ्यापैकी घट्ट मळायची. म्हणजे जेव्हा आपण ही अशी पाण्यामध्ये त्यावेळेस पिठाचा प्रत्येक कणनकण फुलला जातो आणि मस्त पिठाला लवचिकपणा येतो. आणि पीठ मळण्याच्या या पद्धतीमुळे कितीही पुरण भरलं तरी आपली पुरणपोळी अजिबात फाटत नाही. आता हे पीठ असंच आपण अर्धा तास बाजूला ठेवून देऊयात आणि तोवर पुरण बनवून घेऊयात. कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन कुकर सुद्धा थंड झालेला आहे. आपण होऊन वाफ निघून गेल्यानंतरच कुकर आपल्याला उघडून घ्यायचा आहे. बघा, डाळ आपली छान शिजली गेली आहे, कारण आपण ही डाळ भिजत घातली होती. आता यामध्ये जर थोडं एक्स्ट्राचं पाणी असेल तर ते काढून घ्यायचं. आता सर्वात प्रथम आपण ही डाळ मॅशरने मॅश करून घेणार आहोत. डाळीचा पूर्णपणे गार झाला पाहिजे अशी आपल्याला ही मॅशरने मोडून घ्यायची आहे. कधीही गूळ घालायची घाई करायची नाही, गॅस बंदच ठेवायचा आणि ही अशी डाळ मॅशरने मॅश करून घ्यायची. येण्यासारखी मॅश झाली की त्यामध्ये आता एक कप गूळ घालायचा आहे. एक कप डाळ होती म्हणून इथे मी एक कप गूळ घेतला आहे. आता डाळ मॅश केल्यानंतरच आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे, हे फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही डाळ मॅश केली नाही आणि गूळ घातला तर नंतर तुम्ही कितीही डाळ मॅश केली तेव्हा थोडे थोडे असे डाळीचे कण शिल्लक राहतात. त्यामुळे आधी डाळ मॅश करायची आणि त्यानंतर त्यामध्ये गूळ घालायचा. मग आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता हळूहळू हे असंच आपल्याला घोटत राहायचं आहे आणि गॅसची आच आपल्याला मोठी ती मध्यम ठेवायची आहे. आता मध्यम आचेवर हे पुरण असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जसजसा गूळ विरघळतो तसतसं हे मिश्रण असं पातळ व्हायला लागते, पण काळजी करायची नाही. असंच हे पाच ते सहा मिनिटं परतत राहिलं की पुरण आहे ना भांड्याच्या कळा सोडायला लागतो. बघा, असा गोळा तयार होतो. ही झाली पहिली खूण. असं जेव्हा गोळा तयार होतो, कळा सोडायला लागतात, म्हणजे आपलं पुरण झालं. आणि दुसरी खूण, आपण घेतलेली पळी किंवा उलथणं जे काय असेल ते या पुरणामध्ये असं उभं राहायला हवं. पण काही जण काय करतात, एकत्र पुरण गोळा करतात आणि त्यामध्ये ही पळी अशी उभी करतात, पण तसं न करता पण पुरण असं पसरून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये पळी उभी करायची, तेव्हा समजायचं की पुरण झालं आहे. अशी पळी उभी राहिली की त्यानंतर यामध्ये वेलची आणि जायफळाची पावडर घालून घ्यायची. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि हे छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता पुन्हा एक खूण सांगते की पुरण कसं झालं ते ओळखायचं. पुरण असं पळीवरून जेव्हा उलटी करताना खाली पडत नाही तेव्हा आपलं पुरण परफेक्ट झालं आहे असं समजायचं. यानंतर यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून हे देखील छान मिक्स करून घेऊ, म्हणजे आपलं पुरण छान होईल. आणि पुरण जरी आता थोडंसं सैलसर दिसत असलं पुरणपोळी फाटणार नाही. डाळ आपली मेण्यासारखी शिजली होती आणि मी छान घोटून घेतल्यामुळे अजिबात डाळीचे कण शिल्लक नाहीत. पण तुमच्या यामध्ये जर थोडे तरी कण डाळीचे शिल्लक असतील तर पुरण यंत्रामधून किंवा मग चाळणीमधून ती डाळ एक वेळ गाळून घ्यायची. आता इथे आपली कणिक सुद्धा अर्धा तास साधारण मी बाजूला ठेवली होती आणि व्यवस्थित ती आता भिजली आहे. आता ही पुरचुंडी अशी चांगली पिळून घ्यायची, म्हणजे जास्तीचं पाणी आहे ते निघून जातं. भांड्यामधलं पाणी काढून टाकायचं आणि त्यामध्ये ही कणिक काढून घ्यायची. आपल्या कणकेने तिचं काम व्यवस्थित केलं आहे. प्रत्येक कण अन कण व्यवस्थित फुलला आहे. बघा, कणिक मी जास्त वेळ तिंबली नाही, मळली नाही, तरी सुद्धा या पीठ छान लवचिकपणा आलेला आहे. आता ही कणिक हाताने थोडीशी आपण चुरून घेऊ. दोन ते तीन मिनिटं ही कणिक मी छान चुरून घेतली आहे. छान मौसूद अशी लोण्यासारखी आपली कणिक इथे भिजून तयार झालेली आहे. आता यातली छोटी लाटी घ्यायची आणि याच्यापेक्षा थोडा मोठा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. या पद्धतीने पुरण बघा थंड झाल्यानंतर काय मस्त असं तयार झालेला आहे. पुरणाचा मौसूदपणा आणि आपल्या कणकेचा मौसूदपणा सारखाच असायला हवा, म्हणजे पुरण सैल आणि कणिक घट्ट किंवा पुरण घट्ट आणि कणिक सैल असं नसायला हवं. कणकेच्या चौपट मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे. आता अगदी कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे म्हणून थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आणि याची अशी पारी तयार करून घेतली, जेणेकरून कणकीचा गोळा असा हाताला चिटकायला नको. हे बघा, यामध्ये आता हे पुरण असं भरून घेते. मी अंगठ्याने ही अशी कणिक वर उचलती आहे आणि पुरण असं आतमध्ये दाबत राहायचं आहे. सगळी सगळ्या बाजूनी हे पुरण असं आतमध्ये गेलं पाहिजे. आणि आता मात्र ह्या कणकेच्या कडा सगळ्या एकत्र आणायचा प्रयत्न करायचा. जर पुरण वर येत असेल तर ते बोटाने आत ढकलायचं आहे आणि या पद्धतीने असा हा उंडा तयार करायचा आहे. बघा काय मस्त अगदी सहजपणे हा उंडा असा बनवून तयार होतो. आता आजची पोळी आपण तेल पोळी करणार आहोत म्हणून असंही मी बटर पेपरवर लाटून घेणार आहे. आधी मी बटर पेपरला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हाताने थोडंसं अशी ही पारी चापटी करून घेतली आहे. त्यावर पुन्हा दुसरा बटर पेपर ठेवला आहे. आता तेल पोळी म्हटलं की खूप जास्त तेलाचा वापर केला जातो, पण अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून मी ही पोळी बनवणार आहे. मी अगदी पुसटसा असा तेलाचा हात लावला आहे. तेल पोळी करताना काय करतात की खाली बटर पेपरला खूप जास्त तेल लावलं जातं आणि हाताला सुद्धा खूप तेल लावतात. ही लाटी बनवली की ती तेलामध्ये अशी बुडवून ठेवतात, पण मी तसं न करता अगदी कमीत कमी तेलात ही पुरणपोळी मी लाटून घेणार आहे. अगदी कमीत कमी तेलात बटर पेपरवर ही पुरणपोळी मी लाटून तयार केली आहे. बघा अगदी कडेपर्यंत मस्त असं सारण पोचलं गेलेलं आहे आणि छान अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. गरम गरम तव्यावर ही पुरणपोळी आपल्याला घालून घ्यायची आहे. बघा अगदी काटोकाट हे पुरण पोचला आहे आणि आतलं पुरण दिसतंय, इतकं वरचं आवरण पातळ झालेलं आहे. आता गॅसची आच लहान ठेवायची, कारण आपलं वरचं आवरण जे आहे अतिशय पातळ आहे. थोडेसे असे बुळबुळे यायला लागले की मग ही पोळी उलटून घ्यायची. दुसरी बाजू सुद्धा व्यवस्थित शेकून घ्यायची. ही तेल पोळी आहे म्हणून मी याला तेल लावणार नाही, पण थोडंसं तूप लावून घेणार आहे. फार तूप सुद्धा लावणार नाही, अगदी थोडंसं तूप लावून घेणार आहे. आता काय होतं ना, बरेचदा पोळी फुगली की त्याच्या कळा व्यवस्थित शेकल्या जात नाहीत, म्हणून थोडंसं असं व्यवस्थित ह्या कळा शेकून घेणार आहे. खरं तर तेल पोळी बऱ्याचदा ती फुगली जात नाही, पण ही अशी जर बटर पेपरवर तुम्ही तेल पोळी केली तर ही फुगली जाते आणि कमीत कमी तेलामध्ये तयार होते, शिवाय ती फाटत नाही. बघा ही पोळी मस्त तयार झाली आहे. आता दुसरी पद्धत दाखवते. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये हीच पोळी आपण कमीत कमी पिठामध्ये लाटणार आहोत. ही पोळी लाटण्यासाठी इथे मी तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. आता दुसरा असा उंडा भरून घेत आहे. दुसरा पण उंडा आपण आधीच्या पद्धतीनेच भरून घेणार आहोत. पुरण आत दाबत जायचं आणि कणिक अंगठ्याने वर घेत जायची. जेवढी आपली कणिक असेल त्याच्या तिप्पट ते चौपट तुम्ही इथे पुरण भरून घेऊ शकता. भरपूर असं पुरण भरून केलेल्या ह्या पोळ्या खायला तर कमाल लागतातच, पण या पद्धतीमध्ये तुम्हाला जरा सुद्धा जास्तीचं तेल किंवा पीठ किंवा तूप काहीही लावायचं नाही. बघा मी हलकसं पीठ लावून घेतलं आणि बऱ्यापैकी ते सर्व झटकून काढलेलं आहे आणि बटर पेपरवर ही पोळी लाटून घेत आहे. आता बघा ही पोळी लाटताना एकदा मी लाटणं फिरवते, एकदा पोळी फिरवते, पुन्हा थोडं लाटते, पुन्हा पोळी फिरवते. असं केल्यामुळे पोळी सर्व बाजूने एकसारखी लाटली जाते. एकदा एका बाजूने लाटून झाली की पुन्हा आपल्याला ती दुसऱ्या बाजूने लाटून घ्यायची आहे. असं केल्याने काय होतं तर दोन्ही बाजू पोळीच्या एकदम छान पातळ लाटून तयार होतात. नाहीतर कधी कधी काय होतं, एक बाजू जाड होते आणि एक बाजू पातळ होते. तसं होऊ नये म्हणून दोन्ही बाजूनी उलटपालट करून मी ही पोळी पातळ लाटून घेतली आहे. तुम्हाला दिसतच असेल वरचं आवरण अतिशय पातळ झालेलं आहे आणि आतलं पुरण दिसत आहे, तरी सुद्धा ही पोळी आपली अशी टम्म फुगते. या पद्धतीने तुम्ही ही तेल पोळी नक्की तयार करून पहा. तवा गरमच आहे. तेलपोळीचा जो पत्रा आहे ना तो काढणं अतिशय कठीण होतं, पण बटर पेपर वापरला ना तर पुरणपोळी लाटल्यावर सुद्धा उचलून घालावी लागत नाही. अगदी बटर पेपर सहित तव्यावर उचलून टाकलं तरी आपलं काम सोपी होतं. उलटणं वापरलं तर ह्या पोळ्या फुटतात, त्यामुळे मी शक्यतोवर ह्या पोळ्या हातानेच उलटती आहे. पण तुम्हाला शक्य नसेल तर उलटणं लावा, पण उलटण्याचं टोक थोडं जरी सुद्धा लागलं ना तर पोळी मात्र फाटली जाते.
आता दुसरी पोळी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. पोळीच्या अगदी शेवटपर्यंत सारण असं पसरलेलं आहे आणि अजूनही सारण छान मऊ लुसलुशीत राहिलेलं आहे. तर तुम्हाला आजची माझी ही पोळीची पद्धत कशी वाटली आणि मी सांगितलेल्या कमेंट्स कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान recipe पाहण्यासाठी Anuradha's kitchen Marathi ला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.